Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विदर्भात उष्णतेच्या लाटेचा इशारा असून राज्यातील काही जिल्ह्यात वादळी तर काही ठिकाणी एकोणतीस ते एकतीस मार्च या दरम्यान पावसाचा अंदाज असल्याने भारतीय हवामान विभागाने कळविले आहे. यात विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर व वर्धा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. करिता नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. अमरावती शहरातील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाने अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणलेल्या शेतकऱ्यांचा शेतमाल भिजल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. रात्रीच्या सुमारास अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. यावेळी वादळी वाऱ्यासह इतरही नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळाले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा उमेदवार निवडणुकीत उतरविण्याच्या भूमिकेवर अंतिम निर्णय घेण्यासाठी मनोज जरांगे यांनी आज अंतरवाली सराटीत बैठक बोलावली आहे. या बैठकीत मराठा उमेदवारांबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात मराठा समाजाने उमेदवार देण्याबाबत घेतलेल्या बैठकीचा अहवाल जरांगे यांच्याकडे दिला जाणार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा उमेदवार उभे करायचे का, कोणत्या जिल्ह्यात कोणाच्या उमेदवारी द्यायची, अन्यथा लोकसभा निवडणूकच लढवायची नाही, याबाबत आजच्या बैठकीत निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सर्वांचे लक्ष लागले आहे. पैनगंगा नदीपात्रात रस्त्याच्या कारणावरून वाळू तस्करांच्या दोन गटात अंधाधुंद गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना यवतमाळच्या महागाव तालुक्यातील भोसा परिसरात काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी गाठत जलद गतीने तपास सुरू केला असता या प्रकरणी चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून इतर पंचवीस जणांविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या अंधाधुंद गोळीबारात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हिंगोली जिल्ह्यात चक्क चिकन घेण्यावरून वाद झाल्याचा प्रकार समोर आला असून एवढा वाद विकोपाला गेला की थेट दोन गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळाले. पाहता पाहता दोन्ही गटांमधून एकमेकांवर थेट दगडफेक करण्यात आल्याची घटना तणावाने वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान घटनास्थळाची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी पोहोचला. पोलिसांनी दोन गटाला पांगवत परिस्थिती नियंत्रणात आली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पाहायला मिळाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी.
चोपडा नगर परिषदेची ज्यांच्याकडे थकीत कर बाकी आहे अशा मालमत्ता धारकांकडे प्रत्यक्ष जाऊन कर वसुलीसाठी प्रत्यक्ष जिल्हाधिकारी अर्पित चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक निलेश ठाकूर सह अधिकारी व कर्मचारी आज रस्त्यावर उतरले होते. ज्यांच्याकडे बरेच थकबाकी आहे त्यांना कर भरण्यासाठी सांगितले जात होते, तर काहींनी प्रतिसाद न दिल्याने त्यांचे मालमत्ता सील करण्यात आली. बऱ्याच मालमत्ता धारकांनी सहकार्यांची भावना दाखवून उद्या थकबाकी भरण्याचे आश्वासन दिले आहे. पाणीपट्टीची देखील वसुली जोरात सुरू आहे. ज्यांच्याकडे पाणीपट्टी थकबाकी असेल त्यांनी तात्काळ आपल्याकडे असलेले थकबाकी भरण्याचे आवाहन नगर परिषदेकडून करण्यात आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यात काल संध्याकाळी लोणार, सिंदखेड राजा, मेहकर, साखरखर्डा परिसरात अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळे परिसरात भाजीपाला पिकांसह ज्वारी, गहू, हरभरा तसेच कांदा बियाणे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर साखरखर्डा परिसरात गारांचाही पाऊस झाल्याने आंबा पिकांचे नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसामुळे परिसरात झाडांची सुद्धा झडपड झाली आहे. मेट्रो सिटीच्या धर्तीवर आता बुलढाणा शहरात देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे दाट जाळे विणले जाणार आहे. जवळपास शंभर सीसीटीव्ही कॅमेरे प्रस्तावित असून पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले आहे. बुलढाणा शहरातील प्रत्येक चौक आणि रस्ताही सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणी खाली येणार असून रस्त्यातील प्रत्येक कृती कॅमेऱ्यात कैद होणार आहे. एवढ्या कॅमेऱ्याचे दाट जाळे विणल्याने गुन्हेगारी रात्रीच्या अंधारात केलेली असामाजिक कृती आणि निर्माण होणार नाही, तसेच गैरकृत्य करणाऱ्यावर चाप बसेल अशी प्रतिक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे. ठाकरे गटातील आणखी एक दिग्गज नेता ठाकरेंची साथ सोडणार असल्याची चर्चा आहे. अंबादास दानवे ठाकरे गट सोडण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अंबादास दानवे महायुतीत जाण्याची चर्चा असल्याने असे झाल्यास मराठवाड्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. दरम्यान अंबादास दानवे ठाकरे गट सोडण्याची चर्चा रंगली असताना उद्धव ठाकरे यांचा फोटो शेअर करत अंबादास दानवे यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अशाच राज्यात सर्व प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून आहे. यात याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या अवैध वस्तू आणि पैशाचा गैरवापर टाळण्यासाठी वाशिम जिल्हा प्रशासनाने जिल्ह्याच्या बारा सीमा भागावर चेकपोस्ट उभारण्यात आली असून प्रत्येक वाहनाची कसून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान वाशिम यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या चेकपोस्टवर एका स्विफ्ट कारमधून एक लाख एकोणनव्वद हजार रुपयांची रोख रक्कम या पथकाने जप्त केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.